Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
आज शहरात भव्य वराह जयंती मिरवणूक, सकल हिंदू समाज अहिल्यानगरचा उपक्रम. नगर शहरामध्ये आज 6 सप्टेंबर रोजी सायंकाळी वराह जयंती निमित्त भव्य मिरवणूक सोहळा हा उत्सव आयोजित करण्यात आला आहे. माणिक चौक येथून या मार्गावरून मिरवणुकीला सुरुवात होणार आहे, तर नेता सुभाष चौकात समारोप संपन्न होणार. सकल हिंदू समाज अहिल्यानगरच्या वतीने वराह जयंतीनिमित्त पारंपरिक मिरवणूक सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. नगरकरांनी सहभाग नोंदवण्याचं आवाहन याप्रसंगी करण्यात आलंय. प्रतिनिधी निलेश आगरकर, nagar news 24, Ahmednagar.
आता अहमदनगरमध्ये आवडीचे घर शोधणे झाले आणखीनच सोपे. फक्त एक मिस कॉल द्या आणि घरांची माहिती मिळवा, तेही व्हॉट्सअपवर 7518118175. तुमचा एक मिस कॉल देऊ शकतं तुम्हाला तुमच्या स्वप्नातील घर.
अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी nagar news 24ला सबस्क्राईब करा.